नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, मटका जुगार अड्ड्यावर छापे, नऊ जणांवर गुन्हा. लोणी काळभोर तालुका हवेली परिसरात सुरू असलेल्या अवैध मटका व जुगार धंद्याचा पर्दाफाश करण्यास लोणी काळभोर पोलिसांना यश आले आहे. शुक्रवारी दिनांक सप्टेंबर एकोणीस रोजी व शनिवारी दिनांक सप्टेंबर वीस रोजी अशा दोन दिवसांत पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून एकूण नऊ जणांवर गुन्हा दाखल केला असून सुमारे चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार अवैध धंद्यांवर कारवाई सुरू आहे. त्याच मोहिमेअंतर्गत गस्त घालत असताना पाषाणबाग परिसरातील पडक्या घराच्या मागील मोकळ्या जागेत मटका सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावर कारवाई करताना दीपक शेलार, सुरेश सावलकर, चैतन्य सोनवणे, शिवकुमार परदेशी, अण्णा चव्हाण व चणप्पा शिवमूर्ती हे सहा जण रंगेहात पकडले गेले. त्यांच्या ताब्यातून नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याआधी शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी माळीमळा येथील महात्मा फुले नगर परिसरात छापा टाकला असता शब्बीर शेख, मंगेश शिंदे व मंगेश खारपडे हे जुगार खेळताना सापडले. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून तिघांवर मुंबई जुगार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे व पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Krishna Babar, P S I Digambar Sontakke तसेच पोलीस हवालदार मंगेश नानापुरे, प्रदीप क्षीरसागर, पोलीस अंमलदार प्रशांत नरसाळे, सूरज कुंभार, वैभव खोत, प्रसाद ताम्हाणे व त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.